सांगली लोकसभेवरून शिवबाठा विरुद्ध काँग्रेस असा वाद निर्माण झाला आणि अजूनही सांगली संदर्भात काँग्रेसमध्ये एकवाक्यता असल्याचं दिसत नाहीये.
त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार चंद्रहार पाटील त्यांना सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, याची खबरदारी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घ्यावी, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि काँग्रेस एकजुटीनं सांगली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याबरोबर उभी राहील.
अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही काँग्रेस पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं, हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही. हे ठाम मत होते माझं.